DIGITAL PCMC NEWS, सत्याला शब्दाची धार.
हडपसर-यवत तळेगाव-चाकण-शिक्रापूर महामार्ग रुंदीकरणाला गती, तब्बल ६,२५० कोटींचा निविदा जाहीर. हडपसर ते यवत आणि तळेगाव-चाकण-शिक्रापूर महामार्गाच्या रुंदीकरणाला अखेर गती मिळाली आहे. महाराष्ट्र राज्य पायाभूत सुविधा विकास महामंडळातर्फे MSRDC या प्रकल्पासाठी सुमारे ६,२५० कोटी रुपये खर्चाचा निविदा जाहीर करण्यात आला आहे. या कामांना राज्याचे नेते आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील भाजपा महायुती सरकारने विशेष प्राधान्य दिलं असून दोन स्वतंत्र भागांमध्ये ही विकास कामं हाती घेण्यात येणार आहेत. हडपसर-यवत सहा पदरी महामार्गासाठी ३,१४६.८५ कोटींची निविदा प्रसिद्ध करण्यात आली असून या रस्त्यामुळे पुणे शहराच्या पूर्व भागातील वाहतूक प्रवाहाला मोठा दिलासा मिळणार आहे. तसेच तळेगाव-चाकण ते शिक्रापूर या महामार्गावर चाकणपर्यंत चार पदरी आणि पुढे सहा पदरी रस्त्यासाठी ३,१२३.९२ कोटी रुपयांचा निविदा जाहीर करण्यात आला आहे. तळेगाव-चाकण-शिक्रापूर आणि यवत हे परिसर औद्योगिक आणि निवासी दृष्टिकोनातून झपाट्यानं विकसित होत असून वाढत्या वाहन संख्येमुळे दिवसेंदिवस वाहतूक कोंडीचा प्रश्न गंभीर होत आहे. त्यामुळे या रस्त्यांच्या रुंदीकरणामुळे पिंपरी चिंचवड आणि परिसरातील औद्योगिक क्षेत्र, वसाहती, IT hub आणि नागरी वस्त्यांची कनेक्टिव्हिटी वाढून वाहतुकीवर ताण कमी होईल, असा विश्वास व्यक्त केला जात आहे. या प्रकल्पांची निविदा प्रक्रिया लवकरात लवकर पूर्ण करून कामाला सुरुवात व्हावी, अशी मागणी स्थानिक नागरिक, उद्योजक आणि लोकप्रतिनिधींकडून करण्यात येत आहे. या विकास कामांमुळे पुणे जिल्ह्यातील वाहतूक व्यवस्थेला नवा आयाम मिळणार असून दळणवळण अधिक सुलभ होणार आहे. पुणे, रायगड, अहिल्यानगर, नाशिक, संभाजीनगर या जिल्ह्यातील नागरिकांना या महत्त्वाकांक्षी प्रकल्पाचा लाभ होणार आहे. हडपसर-यवत आणि तळेगाव-चाकण-शिक्रापूर महामार्गाच्या रुंदीकरणामुळे पुणे जिल्ह्यातील वाढत्या वाहतूक समस्येवर मोठ्या प्रमाणात दिलासा मिळणार आहे. विशेषतः चाकण, शिक्रापूर, तळेगाव औद्योगिक वसाहती आणि पिंपरी चिंचवड परिसरातील नागरिकांसाठी ही कनेक्टिव्हिटी अत्यंत महत्त्वाची आहे. मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील भाजपा महायुती सरकारने हे प्रकल्प वेगानं राबवण्याचा निर्णय घेतला आहे. निविदा प्रक्रिया जलद पूर्ण करून कामाला तातडीनं सुरुवात व्हावी, ही आमची आग्रही मागणी आहे, अशी प्रतिक्रिया यावेळी भोसरी विधानसभा आमदार महेश लांडगे यांनी व्यक्त केली आहे.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DIGITAL PCMC NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.